परळीतील औद्योगिक वसाहत या ठिकाणचं जे मतदान केंद्र आहे या ठिकाणी पाहिलं गेलं तर बऱ्यापैकी मतदान झालं असावं, आपण आप या ठिकाणी आपण अंदाज वर्तवूयात. मात्र खरं पाहिलं तर या ठिकाणी या ठिकाणी थांबण्याचं कारण एकच आहे की व्यापारी वर्ग जे आहे ते परळीमधील ते निवांत एकदम शांत गप्पा मारत बसल्याचं चित्र पाहायला मिळतंय. व्यापाऱ्यांच्या नेमकं प्रतिक्रिया काय आहेत, खरं तर आपण यापूर्वीच त्यांच्या प्रतिक्रिया घ्यायला पाहिजे होते, मात्र तो योगायोग आलाय, आज आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. कशा पद्धतीमध्ये मतदान पार पडलं?
खरं तर परळी ही शांत परळी आहे, वैद्यना वैद्यनाथाची नगरी आहे. काही उतावळे मुलं असतात, काही उतावळे कार्यकर्ते असतात, ते थोडे गडबड करतात, त्याच्यामुळं काही घडते. पण आजपर्यंत पंधरा ते पंधरा वीस दिवस झाले सगळे प्रचार सभा चांगल्या झाल्या, दोन्ही सगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या रॅल्या निघाल्या आणि लोकांनी आज उत्स्फूर्तपणे मतदानाला आलेत. आज जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आमच्या या- या बुथवर मतदान झालेलं आहे. कुठल्याही प्रकारची काही नाही.
ज्या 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 ठिकाणी गोंधळ झाला, एक व्यापारी आणि प- परळीचे नागरिक आणि परळीचे मतदार म्हणून त्या गोष्टीचा निषेधच करायचा.
नाही, ते तर शंभर टक्के ना, ते व्हायलाच न पाहिजेत. मी काय म्हणलं तुम्हाला, काही उतावळे कार्यकर्ते असतात, त्यांनी त्या त्याला दाखवायचं असतं की आम्ही काहीतरी कर करायलो, त्याच्यामुळे ते काही ते काही थोडं घडतंय, आम्ही त्याला बाजूला करतो. पण व्यापाऱ्याला एक पाहिजे शांतता पाहिजे, व्यापार चांगला, तुला आम्हाला कुणासून काही घ्यायचं नाही. जरी कुठं काही करत असतील, कुठे काही करत, आम्ही काही व्यापारी कुणाचा रुपया घेत नाहीत, कुणाच्या चहाची शर्मी नसतो. पण आम्हाला असं वाटतंय की चांगल्या प्रकारे व्हावं, कारण आता बारा ज्योतिर्लिंगपैकी एक ज्योतिर्लिंग आहे आपल्याकडं.
आम्ही आम्ही नंतर तुमच्याकडे येऊ. शांततेमध्ये मतदान प्रक्रिया पार पडली का?
परळी शांतच नगरी आहे आणि इथं लोकांनी म्हणजे सगळं संबंध सगळे सुद्धा नागरिक आहेत आणि ते नेहमीच म्हणजे म्हणजे पर परळी शहराच्या विकासा सर्वांगीण विकासासाठी.
आणखीन एक प्रश्न उपस्थित केलो करतो. आ, क- काल पोलीस अधीक्षक आमच्याशी संवाद साधताना म्हणले की लोकसभेला जे बंदोबस्त होता त्यापेक्षा तीस टक्के बंदोबस्त जे आहे ते आम्ही वाढवलाय, मग अधिक बंदोबस्त आणखीन देखील वाढवण्याची काही गरज लागू शकते का?
नाही नाही, अजिबात नाही. परळी शहरात बंदोबस्त आहे थोडा बरो बरो पुरेसा आहे आणि ते बंदोबस्त त्यांनी तीस टक्के वाढायला ते चांगलं केलं, काय हरकत नाही. पण ते तीस टक्के वाढल्यामुळं म्हणजे परळी शहरात कुठेही काही असं थोड्या वेळ किरकोळ घटना घडत असतात, सगळीकडेच घडतात त्या, त्याच्याबद्दल काही हे नाही.
जी गोष्ट घडली परळीमध्ये त्याचा एक व्यापारी नात्याने वि- निषेधच का?
नाही, आता निषेध म्हणून कसं म्हणता येईल आपल्याला, म्हणजे जे कोणी समजा असं काय घडलं हेच नेमकं आपल्याला माहीत नाही ना, तर कोणाच्या गोष्टीचा निषेध करायचा?
अच्छा, म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ किंवा बातमी वगैरे पाहिली?
हां, नाही नाही पाहि नाही पाहि मी नाही पाहिले.
बरं. खरं तर आता अ, म- म्हणजे अ, महायुतीचे बी काही कार्यकर्ते होते आणि महाविकास आघाडीचे देखील कार्यकर्ते होते, त्यांच्यामध्ये थोडी चकमक वाद झाला.
मी ते मी तेच म्हणतो ना, किरकोळ घटना घडतच असतात, कुठेही घडतात त्या, काय परळीतच म्हणून नाही, सगळीकडे घडू शकतात.
मला वाटतं नक्की व्यापारी बोलत असताना पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे नक्कीच आमचे प्लॅटफॉर्मचे अपडेट बघतील. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांना काय सांगणं असणार?
नाही नाही यांना हेच आहे, परळीच्या शहरासाठी दोघंही म्हणजे पहिले अ, प- पंकजा मुंडे होते त्यावेळेस तेही मंत्री राहिलेले आहेत, त्यांनी विकास केला आणि धनंजय मुंडे नंतर होते काय, त्यांनी परळी शहराचा विकास केलेला आहे आणि म्हणूनच परळीकर सगळे त्यांच्या बाजूनं ह्यावेळेस मतदान केलेलं असं मला तरी खात्री आहे.
आम्ही आणि नंतर दुसरे ब- व्यापारी आहेत. खरं तर पंकजा मुंडे यांचं कालचं भाषण मी आंबेजोगाईमध्ये नितीन गडकरी ज्यावेळेस आले होते ते असं देखील म्हणले की आता मी राज्याचे आमदार आहे, म्हणजे राज्यातल्या प्रत्येक आमदारांना त्यांना विधान परिषद जाण्यासाठी प्रत्येकानं मतदान केलंय. आ, पंकजा मुंडे जरी राज्याच्या आता ते आमदार म्हणून जरी काम करत असल्या प्रत्येक ठिकाणच्या मतदारसंघाच्या, तरी परळीकडे लक्ष देण्याची गरज आहे का?
पंकजाताईचं लक्ष परळीकडे हमेशा प्रत्येक वेळेसच होतं. ज्यावेळेला त्या मंत्री होत्या त्यावेळेसुद्धा त्यांनी इथं विकास कामं बरेचसे खेचून आणलेले आहेत. त्यांचं लक्ष प्रत्येक वेळेस मतदारसंघात होतंच ना, नव्हतं असं कधीच नव्हतं. आणि मी एवढंच सांगतो की तेवीस तारखेला महायुतीचीच सरकार येणार आहे आणि त्यात पंकजाताई आणि धनंजय मुंडे हे दोघंही मंत्री होणार आहेत, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
अ, एक आणखीन अ, खरं तर परत तुमची चर्चा किंवा आमच्याशी तुमचा संवाद किंवा आमचा तुमच्याशी संवाद होणार नाही. परळीमध्ये कोणती बी घटना घडली की बाजारपेठ बंद राहते आणि काही व्यापारी असं देखील म्हणतात की आम्ही काय ते जाऊन कुठंतरी प्रकरण केलं किंवा आमचं बाजारपेठ बंद होती, त्याच्यामध्ये म, अ, कामगारांचा रो अ, हे असन, रोजगार असन, हे सगळं काही अ, हे पडतं, अ, तुम्हाला अडचणीचं निर्माण होतं, त्याच्यासाठी काही बोलता येईल?
नाही, ही गोष्ट खरी आहे की जर कुठेही जरी काही घटना झाली, आजूबाजूला जरी कुठं परळी परिसरात जरी कुठली एखादी घटना झाली की बाजारपेठ बंद, बाजारपेठ बंद झाल्यामुळं त्याचा त्रास व्यापाऱ्यांना सहन करावा लागतो. श शक्यतो ते होऊ नये. ठीक आहे, एखादं राष्ट्रीय काही कारण असलं किंवा राज्य लेवलचं काही हे असतं त्याच्यामुळं जर बाजारपेठ बंद राहिली तर म्हणजे व्यापाऱ्याचा त्याला नक्कीच सपोर्ट राहतो.
त्या बी गोष्टीकडे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेंनी लक्ष द्यायला पाहिजे.
मग ताईंनी ना ह्याचं लक्ष दिलेलंच आहे. ताईंनी म्हणजे बाजारपेठ बंद करा वगैरे हे असं कधीही हे होऊ दिलेलं नाही, बिलकुल नाही. आणि धनंजयनी सुद्धा होऊ दिलेलं नाही आहे. आता पण ठीक आहे, खालच्या गोष्टी असं होतात, होतं होतात, लक्ष आहेच त्यांचं, द्यायला पाहिजे.
पण तरी पण असे काही क- प- खालच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे का? एक एका ठिकाणी तर शंभर शंभर दीड दीडशे कामगार जे आहेत ते त्या ठिकाणी काम करतात आणि एक्झॅक्टली पूर्ण एक दिवस किंवा अर्धा दिवस त्यांचं जर दुकान किंवा व्यापार जर बंद राहिला तर मोठं नुकसान होऊ
नाही, फरक पडतो ना, मोठं मोठं व्यापाऱ्याचं नुकसान होतं ना हो. असं कसं, मी एक व्यापारीच आहे, व्यापाऱ्याचं नुकसान होतं ना. एक दिवस जर दुकान जर बंद राहिली तर त्याला सगळं सोसावं लागतं ना त्याला, असं कसं आहे.
बरोबर. आणखीन आणखीन इकडे जाण्याचा प्रयत्न करू. खरं तर ह्या दोन खुर्च्या ज्या आहेत ते रिकाम्या झाल्यात, कारण की इथले व्यापारी माध्यमांशी नेमकं काय चर्चा करावी हा त्यांच्यासमोर प्रश्न होता म्हणून ते बाजूला गेलेले आहेत. इकडं आणखीन पण आहेत. अं, बाजारपेठेमध्ये काय बदल झाला या पाच वर्षामध्ये? रस्त्याची कामं असतील किंवा इतर असतील.
रस्त्याचे कामं चांगल्या गतीने पार पडलेत आणि बाजारपेठ पण थोडंसं मंदावलं आहे.
हां, आता हे कशामुळे, हे आर्थिक बी असू शकते, ह्याचं काही नाही आहे की ह्यांच्यामुळे थोडीच काही झालेले तर. हम्म.
आणखीन एक प्रश्न, खरं तर दोन हजार एकोणीसची निवडणूक जर पाहिला गेले तर अंबेजोगाई परळी रस्ता हा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा मुद्दा होता आणि वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना हा बंद आहे हा मुद्दा जो आहे तो हा महत्त्वाचा मुद्दा होता. आता हे दोन्ही कामं जे आहेत आत्ताच वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना देखील चालू म्हणजे क आता करता येतच असं देखील माहिती मिळते आणि परळी अंबाजोगाई रस्ता हा देखील पूर्ण झालाय. हे दोन कामं झाली ते महत्त्वाचे काम असं वाटतंय का?
एकदम महत्त्वाचे काम आहे. तर परळी आंबेजोगाई रस्ता होणं हा काळाची खूप गरज होती. खूप ॲक्सिडेंट होऊ लागले होते. रस्ता रुंदीकरण वाढविल्यामुळं खूप काही छान झालेले त्याच्याने.
तुम्ही मध्येच थोडं प्रतिक्रिया द्यायला नको म्हणत होतात, मात्र आणखीन एक प्रश्न उपस्थित करतो किंवा परळी मतदारसंघातील तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी काय ह्या दोन्ही नेत्यांनी, खरं तर आम्ही काल इटके गुरुजी असतील, पुन्हा नंतर दुबे सर असतील यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, कारण की हे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांसोबत हे काम केलेले नेते होते. त्यांचं असं म्हणणं आहे की पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे हे मोठे उद्योजक जे आहेत ते त्यांच्या संपर्कामध्ये आहेत, असा चांगला उद्योग जे आहे ते परळीमध्ये आणायला पाहिजे. एक व्यापारी नात्याने तुम्हाला काय वाटतं, काय करायला पाहिजे तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी?
बिलकुल आणायला पाहिजे ना. मोठे उद्योग आण आणल्याशिवाय कसं होणार आहे प्रगती? इंडस्ट्रीज एरिया आणायला पाहिजे, बाकी गोष्टी आहे, कारखाना चालू व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजेत.
इकडं तुमच्याकडे जातो कारण की तुम्ही थोडं स्पष्ट बोलतायत, रोखठोकपणे बोलतायत. आता दुसरा प्रश्न मी तुम्हाला काय उपस्थित करावा हा मला प्रश्न पडलाय, पण परळीमध्ये व्यापारी जे आहेत ते दहशतीखाली वावरतात, व्यापारी व्यापार करत नाहीत, असं वेगळी चर्चा जी आहे ते या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बघायला मिळले, खरंच तसं काही आहे?
नाही, तसं तसं काही नाही. आता कसं असतं, घरात लहान लेकरू बी असलं रडलं तर रडलं तर त्याला म्हणतात की बाबा हिनं मारलं म्हणून रडलं. तसं थोडा बहुत गो- चलत असतंय, तेवढं काही मोठंही नाही. आणि आज या ठिकाणी काय झालेलं आहे, मराठा आणि ओबीसी हे जे फळी फळी पडली त्याच्यामुळं थोडासा इलेक्शनमध्ये प्रॉब्लेम आला. आता इथं धनंजय उभा टाकलेला आहे, त्याला पंकजाने साथ दिलेली आहे आणि अखिल भारतीयाचे उपाध्यक्ष ओबीसीचे टी पी मुंडे त्यांनी सुद्धा धनंजय मुंडेला साथ दिलेली आहे. परळीमध्ये आमचे हे तीन मोठे नेते.
खरं तर ही निवडणूक आत्ताच लोकसभेची निवडणूक जातीय समीकरणावर गेली हे तर प्रत्येकालाच मान्य, ही पण निवडणूक जात होती, मात्र तरी पण पंधरा दिवसाखाललं वातावरण आणि या चार दिवसामध्ये तयार झालेलं वातावरण पंधरा दिवसाची सिच्युएशन काय होती आणि चार दिवसामध्ये काय बदल घडून आला असं तुम्हाला काही सांगता येईल?
हो, पंधरा दिवसाच्या आधी आधी पोझिशन अशी होती, जरांगे पाटलाच्या जे बी आमदार असो, जे बी उमेदवार असो, सगळे त्यांना जाऊन भेटायचे आणि त्यांचा पाठिंबा घेण्यासाठी ते गडबड करायचे. त्यांनी प्रत्येक वेळेस असंच सांगितलं, माझे उभा करणार, ह्यांचे पाडणार. त्याच्यामुळं थोडं वातावरण टाईट होतं. पण त्याच्यानंतर आता तसं नाही, आता वातावरण वापस चेंज झालं,
जरांगे पाटलांनी माघार घातलं की हे पूर्ण जातीपातीचं राजकारणच बाजूला गेलं.
बाजूला सरकलं. कारण काय तर लोकाला लोकाला कळतं हो, तुम्ही किती सांगा ना, ओबीसी करू नका. तुम्ही काय म्हणतो मी किंवा तुम्ही आपण एका एका राज्यामध्ये एका गावात राहतो, तिथं काय करायचं दुही करून तुम्हाला? तुम्ही दुही करू नका, दुही करून तुम्ही विनाकारण त्याच्यात राजकारण आणू नका, एवढंच लोकाला म्हणणं आहे आमचं.
ही जी निवडणूक झाली पूर्ण अं, विचाराची निवडणूक झाली, विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक झाली असं वाटतं.
हे कसं असतं बघा, तुम्हाला सांगतो, सगळ्याला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, ओपन करून तुम्हाला सांगायची गरज नाही. काय काही काही ठिकाणी कुठं कमी काम झाले असतात, काही ठिकाणी काम चांगलं झाले असतात, काही ठिकाणी पैशाचं राजकारण येतं, सगळ्या गोष्टी याच्यात. पण या ठिकाणी धनंजय मुंडेने चांगलं काम केलेलं आहे.
आता थोडंसं उठतो, आणखीन एक प्रश्न उपस्थित करतो मी. अं, दोन्ही पक्ष जे आहेत आत्ता जे महाविकास आघाडीचे उमेदवार, म्हणजे महायु महाविकास आघाडी देखील सत्तेमध्ये राहिली आणि महायुती पण सत्तेमध्ये राहिली, या दोन्ही सरकारच्या कार्यकाळामध्ये सर्वाधिक योजना असतील, त्याचबरोबर सर्वाधिक कामं असतील, हे कोणत्या सरकारच्या कार्यकाळामध्ये झाले?
प्रश्नच नाही, महायुतीच्या सरकारमध्ये झालेत. समृद्धी महामार्ग असो का मुंबईच्या कोस्टल रोड असो काय, आणि हे नागपूर ते म- मुंबई एक रस्ता नवीन झालेला आहे, हे अट अटल से अटल सेतू झालेला आहे, काय हे सगळं महायुतीच्या सरकारमध्येच झालेलं आहे.
धन्यवाद. हा शेवटचा प्रश्न होता आणि या शेवटच्या प्रश्नाला देखील परळीतील व्यापाऱ्यांनी बिनधास्तपणे ते व्यक्त झालेत. वाटलं देखील नव्हतं एवढ्या स्पष्ट अशी चर्चा झालेली. ही चर्चा मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.